कर्जत khalapur मतदारसंघातील प्रत्येक उमेदवारांना आतापर्यंत कर्जत khalapur तालुक्यातील प्रत्येक गाव, वाडी, वस्तीची पायधूळ झाडली असेलच, पण काय आहे मतदाराच्या मनात याचा थेट आढावा घेतला आहे. LOKSEVAK न्यूजने तेही मतदारापर्यंत पोहोचून khalapur तालुक्यातील छत्तीशी विभागातील दोनवत येथील बाजारपेठेत घेतला आढावा.
पण या ठिकाणी विकास झालेला आहे का?
नाही नाही, बिलकुल कसलाच विकास नाही झालेला बिलकुल. अं, रोजगारीचा प्रश्न आहे नि- निर्माण आहे. आहेत त्या कंपन्या पण बंद पाडल्यात आणि सगळीकडं ठेकेदारीची पद्धत आहे सगळीकडं. अं, बिलकुल सगळे तरुण वर्ग असंच आहे, म्हणजे बिलकुल अं, त्याला हे नाही भेटलं, काम नाही भेटलेलं. बाकी काय नाही, विकास काय आहे, नुसतं हे करून काय फायदा आहे का? सुशोभीकरण करून काय फायदा नाहीये, बरोबर ना? रस्त्याचा प्रश्न आहे, बाकी सगळे प्रश्न आहेतच. पाणी. हो.
आपल्या गावात काय दिसतंय का? विकास झालाय का?
काय आपल्या इथं काय नाही हो. काही सुद्धा नाही झालेलं. काय हे स्वार्थ साधणारे माणसं आहेत बस, बाकी काय एवढंच आहे.
ठीक आहे, काय सांगा आपण?
खरं सांगू भाऊ, मला राजकारणाची आवड नाहीये, पण जसं काँग्रेस हे गेल्यापासून हे जे आता modi आले ना, आमच्या सर्व म्हणजे मा- म- हे झालं असेल फायदा, पण कोणाचा झाला असेल? जे मोठी बिझनेसमन आहेत त्याचा, आमच्यासारखाचा काहीच नाही झालं. फक्त थोडस.
आणि ते पूर्ण त्याची चिडफाड जी आहे त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये घेतली आणि एकोणतीस करोडचा विकास जो आहे आमदारांनी केलेला आहे. हा विकास आपल्याला काय सांगाल?
एक पहिली महत्वाची गोष्ट अशी की एकोणतीस करोड नाही, दोन हजार नऊशे कोटी रुपयाचा त्यांनी सांगितलं, एकोणतीसशे करोड बरं, एकोणतीसशे कोटींचा जो निधी म्हणतायत तो निधी सुधाकर भाऊंनी सांगितलं की हा निधी त्यांनी कुठला कुठला वापरला, आता त्यांच्या कालावधीतच तर नाही, हा त्यांचा विश्लेषण आहे, त्यांनी ते एका पेपरवर दाखवलेले. पण तसं.
मी एक चा निधी जो आहे माझ्या मतदारसंघामध्ये म्हणजे कर्जत khalapurमध्ये विकास कामं केलीत आणून, हा विकास आपल्याला कुठे दिसतोय का? काय सांगाल?
आहेत ना, बरीचशी कामं त्यांच्या आजपर्यंत आहेत ना. कर्जत नगरीमध्ये कामं आहेत, चांगल्या प्रकारे कामं चालू आहेत.
आणि ब- विरोधक तर म्हणतायत का त्यांनी अ, कुठली कामं केली, जी जुनी पि- पिढी म- राहिलेली कामं आहेत तीच त्यांनी अ, आपल्यासोबत गृहीत धरून विकास केलेला असं दिसतंय.
प्रत्येक ठिकाणी विरोधक हा असतोच ना. विरोधक हे एक गोष्टी करणारच, कितीही तुम्ही चांगलं काम करा, विरोधक हा प्रत्येकाला असतोच. राजकीय विरोधक आहेतच ना, त्यामुळे ते गोंगाट करणार. त्यांना आता प्रचारासाठी मुद्दा नसल्यामुळे ते त्या गोष्टी करणार.
आपल्या दोनवतमध्ये विकास झालेला आहे का?
नाही, माझं गाव प्रॉपरली गोहे. माझ्या गावामध्ये आमदार साहेबांच्या मार्फत बऱ्याचशा कामांचा नि- निधी पडलेला आहे आणि कामं देखील पूर्णपणे झालेले आहेत.